नमस्कार, जय शिवराय. आज आमचे मित्र Adv Vijay Kurhade यांनी पिंपळवंडी आणि आळे गटातल्या सर्व महिलांसाठी एक चांगला सांस्कृतिक कार्यक्रम तिथे ठेवलेला आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्राचे लोककवी प्राध्यापक प्रशांत मोरे हे तिथे येणार आहेत, आपल्याशी संवाद साधणार आहेत. प्रशांतजी मोरे सर हे अत्यंत प्रसिद्ध कवी आहेत आणि आई या विषयावर आईची माया काय असती, आईचा परिस्पर्श काय असतो, आईची जी ऊर्जा एका बाळाच्या प्रती काय असते, त्याचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मराठी मातेतली संस्कृती सांगण्याचं काम सरांनी आजपर्यंत केलेत. आणि आज कुऱ्हाडे सरांमुळं प्रशांतजी मोरे सर इथं येत आहेत आणि आपल्या समोर संवाद साधणार आहेत, हे अत्यंत उत्तम असा क्षण आहे. वास्तविक पाहता आजच्या या कार्यक्रमाला आमच्या सौभाग्यवती गौरीताई बेनके या कार्यक्रमाला तिथे येणार होत्या, पण आमच्या घरातला एक कार्यक्रम असल्यामुळं तिथे येणं शक्य नाही. आपल्या तालुक्याचे माजी आमदार बाळासाहेब दांगट यांचे सौभाग्यवती मंदाताई दांगट तिथे उपस्थित आहेत. एक मातेच्या नात्याने एक मराठी मातातली शेतकऱ्यातली एखादी गृहिणी असतील, ती कशा पद्धतीने प्रपंच चालवतात याचं अचूक मार्गदर्शन मंदाताई निश्चितच त्यांच्या वाणीतून तिथे करतीलच. पण मला आभार मानायचे विजय सरांचे. विशेषतः ग्रामीण भागातले शेतकरी कुटुंबातले आपण सर्वजण महिला घराला आधार देत असताना, आपला प्रपंच सांभाळत असताना शेतीच्या निगडीत असलेल्या बऱ्याचशा गोष्टी आपण तिथे करतो. पण ह्या जी घरातली महिला आहे तिला कुठल्या तरी एक सांस्कृतिक ठेवेतून पुढं आणण्यासाठी, एक विचार देण्यासाठी एक चांगला कार्यक्रम विजय सरांनी घेतलेला आहे. मी पाहतो की अनेक राजकीय नेते लावणीचा कार्यक्रम ठेवो, इतर करमणुकीचा कार्यक्रम ठेवो, त्याच्यापेक्षा सरांचा विचार हा वेगळा आहे आणि आपण पुढं काय घडवू शकतो, एक चांगला विचार काय देऊ शकतो, हे सरांच्या आजपर्यंतच्या जीवनशैलीतून मला ते अनुभवायला मिळालेलं आहे. आणि आज त्यांनी हा कार्यक्रम ठेवलाय आणि हजारोच्या संख्येने तुम्ही सर्वजण महिला इथं उपस्थित आहेत. मला आणि गौरीला नक्कीच आवडलं असतं की तुमच्याबरोबर संवाद साधणं आणि त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणं, पण ते काही कारणास्तव आम्ही येऊ शकत नाही. बेनके परिवाराची, आमच्या कुटुंबाची नाळ प्रत्येक कुटुंबाशी आणि महिलेशी जोडलेलीच आहे. हे आपण अनेक गोष्टी असेल त्याच्यातून आपण ते पाहतोच. पण मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने सरांना आणि या कार्यक्रमाला आणि तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. आपण सर्वजण एक चांगल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमी असलेल्या जुन्नर तालुक्यामध्ये राहणारे लोक आहोत.
शेतीशिवाय दुसरा आपला पर्याय नाही. आपली मुलं बाळं शिकली आणि त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध होऊन देण्यासाठी वल्लभशेठ बेनके साहेबांनी आज काम आजपर्यंत काम केलंय. मीही काम करतोय आणि भविष्यात आपण सर्वजण विजय सरांना पण एकत्र घेऊन पुढं चांगल्या पद्धतीने काम हे निश्चित प्रकारे करू शकू. शेवटी आपले सर्वांचेच नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, अजितदादा पवार असतील, यांची शिकवण आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच ती संस्कृती आहे की सर्व सामान्य शेतकरी, सर्व जाती धर्मातले लोक एकत्रित घेऊन पुढं जाण्यासाठी या पक्षाने कायम ते काम केलेलं आहे आणि तोच संस्कार आमच्या सगळ्यांवर आहेत आणि तो चांगल्या पद्धतीने विजय कुऱ्हाडे सर पुढे चालवतील याच्या याच्या बाबतीत माझ्या मनामध्ये शंका नाही. मी पुन्हा एकदा आपली सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.